हो नवीन वर्ष दोन हजार पंचवीसच्या पूर्वसंध्येला या वर्षीच्या या नववर्षाचं स्वागत दुंदीत नाही तर शुद्धित करायचं असा निर्धार करत की उपचार व संशोधन केंद्र जामगाव यांच्या वतीनं आज शेकडो तरुणांना दारू नको दूध प्या असा संदेश देत नो विस्की नो बियर हॅप्पी न्यू इयर असा निर्धार मनाशी करत आज एक नवीन व्यसनमुक्तीची नांदी या तालुक्यामध्ये सुरू केलेली आहे येणाऱ्या काळात नवीन वर्षाचं स्वागत एक वेगळ्या पद्धतीने करण्याचा निर्धार या तालुक्यानं आता घेतलेला आहे नवीन वर्षाचं स्वागत आता व्यसनाच्या विळख्यात आठवण आम्ही करणार नाही तर आम्ही मैदानी खेळात व्यायाम अशा नवनव्या निर्धारानी नवीन नवी वर्षाचं स्वागत करू असं आज सर्वांचं ठरलेलं आहे बार्शी तालुक्यात होत असलेल्या नवीन परिवर्तनासाठी सर्व युवकांना खूप खूप शुभेच्छा